महायुतीमध्ये काही कार्यकर्ते चुळबुळ करतात, मात्र ही महायुती टिकली पाहिजे हे कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे असं विधान Ajit Pawar यांनी केलं. रायगडमधल्या सभेमध्ये ते बोलत होते. हा पक्षाचा कार्यक्रम आहे, महायुतीचा नाही असं स्पष्टीकरण देखील त्यांनी दिलं.
नतमस्तक होतो. कधी कधी काही जण चर्चा करतात, अरे हा कार्यक्रम हे महायुतीचे घटक आहेत आणि मग हे फक्त त्यांचंच कसं उदो उदो करतात ना. भाजपाने त्यांचे कार्यक्रम करावेत, शिवसेनेने त्यांचे कार्यक्रम करावेत, राष्ट्रवादीने त्यांचे कार्यक्रम करावेत आणि महायुती म्हणून आम्ही सगळे एकत्र मिळून घटक पक्ष मिळून आमचे कार्यक्रम एकत्र होणार. ही गोष्ट लक्षात ठेवा. कधी कधी काही लोकांना, कार्यकर्त्यांना समजत नाही, मग कार्यकर्ते थोडी चुळबुळ करतात. असं नाही, आपल्याला महायुती टिकवायची ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी या निमित्तानं ध्यानात घ्यावी.
तर महायुतीमध्ये काही कार्यकर्ते चुळबुळ करतात, मात्र ही महायुती टिकली पाहिजे हे कार्यकर्त्यांनी लक्षात घ्या असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. रायगडमधल्या सभेमध्ये अजित पवारांनी हे विधान केलं. हा पक्षाचा कार्यक्रम आहे, महायुतीचा नाही असं स्पष्टीकरण देखील अजित पवारांनी दिलं.
Zee चोवीस तास.